चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेवर पुरुषांनी कसा डल्ला मारला असावा असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर आता उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी मोठं विधान केलंय. ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे वसूल करणार असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलं. सरकारला लाडकी बहीण योजनेवर वर्षाकाठी बेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करावे लागत आहे. या योजनेचा चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुष लाभ घेत होते असे निदर्शनास आल्यानंतर आता त्यांचे दरमहा पंधराशे रुपये मानधन बंद करण्यात आले. मात्र त्याआधीच त्यांच्या खात्यांमध्ये या योजनेचे पैसे जमा झाले आहेत. त्यामुळे आता हे पैसे सरकार परत घेणार का असा प्रश्न विचारला जात आहे. यावर अजित पवार यांनी इशारा दिला आहे. गरीब महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. ही योजना पुरुषांसाठी नव्हती, त्यामुळे त्यांच्याकडून आम्ही पैसे वसूल करू. जर त्यांनी सहकार्य केले नाही तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू असा इशारा अजित पवार यांनी दिला. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आलेल्या या योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. या योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाला होता. त्यानंतर सरकारने ही योजना सुरूच राहणार असल्याचे म्हटले. मात्र काही महिलांनी योजनेच्या अटींचं उल्लंघन करून या योजनेचा लाभ घेतला. अनेक ठिकाणी पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या अपात्र महिला देखील या योजनेचा लाभ घेत होत्या. त्यामुळे वर्षभरापासून या योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी सुरूच आहे. तिजोरीवर ताण पडत असल्याने सरकारने आता अपात्र लाभार्थ्यांना बाजूला करण्याचे काम सुरू केले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.